नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शाळेच्या पहिल्या दिवशी पालकांची होणारी लगबग आणि बच्चे कंपनीचा उत्साह आज आपण आपला आवाजवर पाहणार आहोत. चिमुकल्यांच्या काही हसऱ्या तर काही हुसमरणाऱ्या चेहऱ्यांनी आणि किलबिलाटाने आज शाळांचा परिसर दुमदुमून गेला होता. निमित्त होते शाळांच्या पहिल्या दिवसाचे. अनेक शाळांमध्ये ढोल ताशांच्या गजरात गुलाब पुष्प देऊन शिक्षकांनी चिमुकल्यांचे स्वागत केले, तर काही ठिकाणी पारंपरिक वेशभूषेत घोड्यावर स्वार होऊन बच्चे कंपनी शाळेमध्ये पोहोचले. यावेळी गर्दीत आपल्या पालकांना शोधणाऱ्या काही नजराही दिसत होत्या. तर पहिल्याच दिवशी हातात पडलेल्या वह्या पुस्तकांचा आनंद अनेक मुलांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. स्कूल चले हम अशा आविर्भावात ज्ञानमंदिरात पोहोचलेल्या या भावी पिढीचा आढावा घेतलाय आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी. पाहुयात.
या दिवशी आमची घोड्यावर बसून प्रभात फेरी काढली जाते. या प्रभात फेरीमध्ये आम्हाला खूप आनंद होतो. दरवर्षी सगळ्या मुलांनी पै शाळेच्या पहिल्या दिवसापासून शाळेत यावे व शिकण्याचा आनंद घ्यावा. सगळ्यांनी शिकून मोठे होऊन आपल्या आई वडिलांचं नाव उज्ज्वल करावं.
आज पंधरा जून शाळा नंबर एक व शाळा नंबर दोन नारायणगाव शाळेचा प्रवेशोत्सव आहे आणि त्यानिमित्तानं सर्वजण आपण जमलेलो आहोत. तर आपल्या शाळेचं म्हणजे टार्गेट असं आहे की शंभर टक्के उपस्थिती, शंभर टक्के दाखल झाले पाहिजे, एकही विद्यार्थी शाळाबाह्य राहणार नाही याची सर्व पालकांनी, सर्व ग्रामपंचायत सदस्य मंडळ आणि सर्व लायन्स क्लब वगैरे सर्व जे सदस्य आहे, यांनी काळजी घ्यावी, सहकार्य करावे आणि आज खूप खूप सहकार्य केले.
आज शाळेचा पहिला दिवस ग्रामपंचायत नारायणगाव, लायन्स क्लब जुन्नर शिवनेरी व सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी प्रथमतः मी सर्व या मुलांचे, पालकांचे तसेच ग्रामस्थांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि ही जी आज भव्य मिरवणूक ग्रामपंचायत नारायणगावच्या वतीने या बाजारपेठेतून काढली त्यासाठी आम्हाला आर्यन कलेक्शन, रमेश घोडेवाले, त्याचप्रमाणे जे रथाचे मालक आहेत प्रफुल्ल सुराणा यांचे देखील या ठिकाणी आभार मानतो. गावातून बरेच ग्रामस्थांनी या ठिकाणी मुलांना ठिकठिकाणी चॉकलेट वाटून त्यांचं अभिनंदन केलं. मी या ठिकाणी पालकांना विनंती करतो की शंभर टक्के उपस्थित कशी राहील यासाठी सर्व पालकांनी, ग्रामपंचायतचे मेंबर असतील, सरपंच, उपसरपंच संतोष वाजगे, त्याचप्रमाणे संतोष पाटे, आशिष माळवतकर, रामदास अभंग, या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे प्रायोजक जितेंद्र गुंजाळ या सर्वजण या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित आहेत. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी मुलांचे स्वागत केले. इथून पुढची देखील मुलांची जबाब या ठिकाणी बरेचसे आम्ही मिरवणूक जात असताना बरेचसे ग्रामस्थांनी सांगितले मुलांची संख्या या ठिकाणी वाढली पाहिजे. मी विशेष करून शिक्षक भगिनींना विनंती करतो की त्यांचं म्हणणं आहे की मुलं शाळेत कमी प्रमाणात येत आहेत, तुम्ही त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात मुलं जास्तीत जास्त आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेकडे कशी येतील यासाठी सर्व महिला भगिनींना मी या ठिकाणी शिक्षकांना विनंती करतो. आणि हा प्रोजेक्ट इथून पुढे देखील ग्रामपंचायत नारायणगाव असेल, लायन्स क्लब असेल, ग्रामस्थांना विनंती या तुमच्या प्रत्येक कार्यक्रमात आम्ही या ठिकाणी सहभागी होऊ अशी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतो.
शाळेचा पहिला दिवस पंधरा जून, महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार आजची पंधरा जूनची शाळा चालू झालेली आहे आणि नारायणगाव शहरामधून बऱ्याचशा अशा मुलांचा भरघोस प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. याच्यामध्ये त्या मुलांचे माता-पिता असतील, शाळेच्या सर्व आमच्या शिक्षकवृंद असेल, तसेच आमचे मार्गदर्शक दीपक भाऊ वारुळे यांच्या माध्यमातून जी आजची या ठिकाणी विद्यार्थ्यांची आपण दिंडी काढलेली आहे, रथामध्ये त्यांना या ठिकाणी घेऊन आलो. एक शाळेमध्ये त्यांचा अतिशय चांगल्या प्रकारचा हुरूप वाढला पाहिजे, शाळेमध्ये जिल्हा परिषदेच्या या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढली पाहिजे, हा त्या पाठीमागचा सगळ्यात जास्त हेतू आहे. कारण आजपर्यंत आपण जर पाहिलं तर प्राथमिक शाळेचं शिक्षण यापूर्वी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून दिलं जायचं, परंतु आता बऱ्याचशा नवीन नवीन शाळा या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत, त्यामध्ये बरेचशा बऱ्याचशा फॅसिलिटी दिल्या जातात. परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आजपर्यंत जर आपण जर पाहिलं तर शासकीय सेवेमध्ये I S अधिकारी असतील, I P S अधिकारी असतील, तर यापूर्वीच्या काळामध्ये जे मराठी शाळेमधून जे शिकलेले आहेत त्यांचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. म्हणून जास्तीत जास्त पालकांना मी या ठिकाणी विनंती करेन की प्राथमिक गरजेच्या ज्या काही या ठिकाणी आपल्याला सुविधा दिल्या जातात, शिक्षण दिलं असतं, ते या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये दिलं जातं. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या शाळेसाठी अतिशय चांगल्या प्रकारचं संपूर्ण आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं व्यवस्थापन केलं जातं. त्यामध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, कार्यकारी अधिकारी असतील, त्या सर्वांना या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा नारायणगावच्या वतीनं, ग्रामपंचायत नारायणगावच्या वतीनं, लायन्स क्लब नारायणगावच्या वतीनं आणि समस्त ग्रामस्थ मंडळी नारायणगावच्या वतीने मी धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीचं शिक्षण या ठिकाणी अविरतपणे कोणत्या प्र-, प्रकारची या ठिकाणी अडचण निर-, निर्माण न होता जिल्हा परिषदेने जास्तीत जास्त लक्ष त्या ठिकाणी घालावं, जास्तीत जास्त सुविधा या जिल्हा परिषदेच्या शाळेसाठी द्याव्यात अशी मी त्यांना विनंती करतो.
मला वाटतं नवीन वर्षाचं विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याची मला वाटतं भूतकाळातल्या आठवणींना आज या ठिकाणी निश्चित आठवणी जाग्या या ठिकाणी होत आहेत, कारण ते दिवस आजही आठवतात. मला वाटतं त्यावेळेला असं नव्हतं होतं, त्यावेळेला सात जूनलाच वाणीसाहेब पाऊस चालू व्हायचा आणि सात जूनला पाऊस चालू झाल्यानंतर बाहेर तो पावसाचा मला वाटतं तो पहिला दुसरा पाऊस असायचा, शाळा चालू झालेली असायची त्या काळामध्ये, आणि तो मातीचा खमंग वास यायचा, ती माती खायची इच्छा व्हायची. आणि दुसरा असायचा नवीन पुस्तकं मिळालेली असायची आणि नवीन पुस्तकाचा वास घेण्याची मला वाटतं एक महिना आमचा तोच कार्यक्रम चालत होता की तो इतका सुंदर तो वास वाटायचा त्या नवीन पुस्तकांचा की मला वाटतं इथं सगळ्या स्टेजवर जेवढे आहेत त्यांनी सगळ्यांनी अनुभव घेतले असतील. तर एक वेगळ्या विश्वात आज या ठिकाणी तुमच्याकडे पाहायला जायला मिळताना असं वाटतं की पुन्हा पुन्हा हे दिवस या ठिकाणी यावेत. मला असं वाटतं की आज प्राथमिक शाळांना सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट आहे की इंग्लिश मिडियमच्या नवीन नवीन स्कूल या ठिकाणी आल्यात. रामदासने मागाशी सांगितलं की कुठेतरी वाढल्यात, खाजगी शाळा वाढल्यानंतर जिल्हा परिषदकडे शाळेचा बघण्याचा जो दृष्टिकोन आहे मधल्या काळात हा का कमी झाला याचं खरं कारण कळालं नाही. परंतु मला असं वाटतं की मागे सांगितलं की जेवढे आम्ही ह्या शाळेत शिकलो, नारायणगावातली जर मी काही जर उदाहरणं दिली तर रात्रीच आमचा या ठिकाणी विषय झाला की नारायणगावात आज जे स्थानिक डॉक्टर शेवाळे वगैरे सारखी ही माणसं ही माणसं या शाळेतूनच होऊन पुढे मोठी झाली. आम्ही या शाळेतच धडे गिरवलेत त्यावेळेला. मला असं वाटतं की असं असताना देखील कुठेतरी हा जो कमीपणा घेण्याचा मला पालकांना या ठिकाणी विनंती करायची की सगळ्यात पहिली ही जी गोष्ट आहे तुमच्या डोक्यामध्ये की बा प्राथमिक शाळेत जे शिक्षण दिलं जातं हे कमी दर्जाचं, हे सगळ्यात पहिले तुम्ही डोक्यातून काढून टाका. तर शिक्षण हा आयुष्यातला सगळ्यात मोठा भाग आहे. शिक्षणाने माणूस मोठा होतो. मला असं वाटतं फार मोठी अशी उदाहरणं देत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाली, ही झाली, ही माणसं शिक्षणाने मोठी झाली. लक्षात घ्या, शिक्षण हा आयुष्यातला सगळ्यात मोठा भाग तुमच्या या ठिकाणी राहणार आहे. आणि सगळ्यात पहिले लक्ष केंद्रित करा, शिक्षण लक्ष केंद्रित करा, घरच्या परिस्थितीवर लक्ष केंद्रित करा. माझी परिस्थिती अशी आहे, मला जर घडायचं असेल तर मला कोणतरी मोठा अधिकारी व्हायचंय आणि त्यासाठी मला शिकणं मला सगळ्यात जरुरी. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग तुमच्यामध्ये या ठिकाणी असावा. या ठिकाणी पालकांना विनंती करेल की निश्चित या शाळेत तुम्हाला शिक्षण उच्च दर्जाचं दिलं जातं.
सर्वजण आज शंभर टक्के इथं उपस्थिती दाखवल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करावा आणि पुढील शिक्षणासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
जून शाळा सुरू होती. पूर्वी एक जूनला शाळा सुरू व्हायची, पण आता पंधरा जूनला शाळा सुरू होती. सर्व मुलं पहिल्या दिवशी काही येत नाही, सफाई वगैरे करायला लागते म्हणून, परंतु आज बरीच संख्या आलेली आहे, कारण आता पूर्वीसारखं मुलांना सफाई करावं लागत नाही. कारण पूर्वी माझे विद्यार्थी आहेत काही, त्यांना माहिती आहे, कारण पूर्वी मुलांना शाळा सफाई करावं लागायची, त्याच्यामुळं आता मुलांना खूप सुविधा मिळतात पूर्वीच्या पेक्षा. आणि मुलं वयाने सुद्धा छोटी आहेत, पूर्वीची मुलं मोठी मोठी असायची सहा वर्षाची, पण पहिला दिवस पालकांनी जास्त आता मुलांवर लक्ष दिलं पाहिजे, त्यांना स्वतः शाळेत घेऊन आलं पाहिजे. बरीचशी पहिलीला जेवढी दाखल पात्र आहेत तेवढी दाखल झाली पहिले पहिल्या दिवशी. आणि आपण प्राथमिक शाळेतल्या प्रत्येक शिक्षकांनी जर स्वतःशी ठरवलं का इतर शाळांपेक्षा आपणच आपल्या पट वाढवायचं, तर आपल्या कामाने आपले पट आपोआप वाढणार आहेत. आपण वेगवेगळ्या म्हणजे प्रकल्प राबवा, सुविधा राबवा, काही मुलांना शंभर टक्के उपस्थिती वर्गांना बक्षिसं द्या आणि त्याच्यामुळं पट वाढायला आपोआप मदत होते. आज शाळेचा पहिला दिवस असल्यामुळं सर्व ज्यांनी रोटरी क्लब वगैरे यांनी जे हा उपक्रम राबवलेला आहे हा स्तुत्य आहे. आणि मुलं सुद्धा शाळेत बरीच आलेले आहे, फेटे बांधल्यामुळं ते पण आनंदी आहे, चॉकलेट वाटली आणि त्याच्यामुळं आजचा दिवस हा मुलांच्या दृष्टीनं आता उद्या तर जास्त संख्या वाढणार आहे.
प्रमाणे आपण सर्व बाळगोपाळ आज जे पहिल्या दिवशी शंभर टक्के उपस्थित राहिलात व आपल्या पालकांचं जे स्वप्न मनामध्ये त्यांनी साचून ठेवलेली आहेत ती पूर्ण करण्याची अपेक्षा तुमच्यामधनं आहे व ती पूर्ण हो हीच साईंचरणी प्रार्थना करतो.
शाळेचा पहिला दिवस म्हणलं की खेबडेमळ्यात जायचं, तिथून शेण आणायचं, पाणी आणायचं, अशी जिल्हा परिषद शाळा. चांगल्या प्रकारचं शिक्षण या ठिकाणी घडलेलं आहे. माझा मुलगा या ठिकाणी होता. आमच्या मागासवर्गीय इंदिरानगर आहे, तिथूनही खूप विद्यार्थी या ठिकाणी असतात व चांगलं चांगलं घडण्याचं काम या ठिकाणी करतात. जिल्हा परिषद शाळा ही खूप सुंदर आहे. पालकांना विद्यार्थ्यांना चढ उतार तर येतच राहतील, पण काही काळजी करू नका, कारण तुमचं गिअर बदलण्याचं काम हे सर्व शिक्षक करत जातील व चांगलं या ठिकाणी तुम्हाला शिक्षण देण्याचं काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
खरं तर आज खूप खूप आनंद होतोय या चिमुकल्यांना बघून, यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून खूप आनंद वाटतोय. तर पहिल्या दिवशी हा शंभर टक्के पट यशस्वी करण्यामध्ये नारायणगावची ग्रामपंचायत, त्याचप्रमाणे नारायणगावचे सर्व पालक असेल, शिक्षकवृंद असेल, यांनी अतिशय मेहनत घेतली आणि आजचा पहिला दिवस शंभर टक्के पट यशस्वी करण्यामध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा असं मानावं लागेल. ही शाळेतला पट वाढला पाहिजे यासाठी खऱ्या अर्थाने पालक आपण जबाबदार आहोत. कारण आपणच विचार करतो, आपलं पोरगं त्या ठिकाणी पहिली दुसरीला टाकलं, त्याला कुठेतरी शाळेत जायची सवय लागली का मोठ्या शाळेत नेऊन घालायचं, आणि मग आपल्या या जिल्हा परिषद शाळा न कळत त्याचे पट कमी होऊ लागलेले आहेत. याचं कारण आपण सगळ्यांनी पालकांनी जर विचार केला तर आपल्या मनातले मनामधली जी शंका आहे ती आपण पहिली कमी केली पाहिजे की या शाळेमधलं शिक्षण कशा पद्धतीने आहे आणि मग शाळेचं शिक्षण हे व्यवस्थित असल्या असलं पाहिजे. यासाठी इथल्या असणाऱ्या शिक्षकांनी ही जास्तीत जास्त मेहनत घेतली पाहिजे. या शिक्षकांनी ही मुलं कशा पद्धतीने घडवली जातील आणि पुढं कशा पद्धतीने घडतील याचं सर्वांचं प्रबोधन करण्याची गरज आहे. आणि म्हणून इथल्या शिक्षकांनी घरोघरी गेलं पाहिजे, सगळ्यांना सांगून सांगितलं पाहिजे आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये ही मुलं आणा, या शाळेची जबाबदारी आम्ही घेणार आहोत, ही मुलं घडवण्याचे काम आम्ही करणार आहोत. अशा पद्धतीने जर शिक्षकांनी जर हा प्रबोधन कार्यक्रम केला तर निश्चितपणे यशस्वी होईल. त्यामागे आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ तुमच्याबरोबर राहू. जिथे जिथं मुलं येणार नाही त्या मुलांना आणण्याचं काम आम्ही करू, तुमच्या हाताला हात धरून ते मुलं इथपर्यंत आणून बसवायचं काम करू. अशा प्रकारचं काम आम्ही निश्चित करू.